नमस्कार, मी Vijaya Waman. पुन्हा ती वेळ आलीच. लोकसभा आणि विधानसभाच्या जागा वाटपातच ठाकरे आणि फडणवीसांमध्ये ठिणगी उडाली होती. तीच वेळ शिंदे आणि फडणवीसांवर आली. लोकसभेच्या जागा वाटपात भाजपनं देशात आघाडी घेतली आहे. भाजपा नेते विनोद तावडे यांनी थोडे ना तिडके तब्बल एकशे पंच्याण्णव भाजप उमेदवारांच्या नावाची घोषणाही केली. यात एक बाब प्रकर्षानं खटकते, ती म्हणजे या एकशे पंच्याण्णव जणांच्या यादीत एकही उमेदवार महाराष्ट्रातील नाही. आता यामागे महायुतीमधील जागा वाटपांचा वाद असल्याचं बोललं जात आहे. महायुतीमध्ये असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीत लोकसभेच्या जागा वाटपात वाद असल्याचं आता बोललं जात आहे. जर स्पेसिफिक बोलायचं झालं शिंदे गट आणि भाजपमधील कुरबुरीबद्दल, तर या ठिकाणी बरीचशी गणितं बिघडलेली आहे. काही राजकीय जाणकारांच्या मते जागा वाटपाच्या वादातून शिंदे गटाचे काही नेते पुन्हा एकदा मातोश्रीची वाट धरण्याच्या मार्गावर आहेत. हे ने हे नेते नेमकं कोण आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जे ठाकरेंसोबत झालं ते शिंदेसोबत सुद्धा होऊ शकतंय. जागा वाटपाच्या बाबत काही जरी झालं तरी भाजप लहान भावाच्या भूमिकेत येत नाही. या नेत्यांच्या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे आनंदराव अडसूळ यांचं. अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ सध्या शिंदे गटात आहेत. शिवसेना अखंड होती त्यावेळी Uddhav Thackeray यांनी आनंदराव अडसूळ यांच्या कपाळी गुलाल लावत त्यांना उमेदवारी दिली होती. परंतु गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद मिळवून अपक्ष म्हणून लढणाऱ्या नवनीत राणा यांनी अडसुळांचा पराभव करत लोकसभा गाठली. आता नवनीत राणा भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणार असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. परंतु त्यांचा जात प्रमाणपत्राचा जो विषय आहे त्या विषयामुळे एखाद्या वेळी राणा हे मैदानातच नसतील अशीही एक चर्चा आहे. त्यांची उमेदवारीही भाजपकडून घोषित करण्यात येणार आहे अशीही चर्चा आहे. त्यामुळे अमरावतीची जागा भाजप आपल्याकडेच ठेवणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. मग अशा वेळी आनंदराव अडसूळ यांना पुन्हा माजी खासदारच राहावं लागणार का? आणि त्यामुळेच ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जर आनंदराव अडसूळ यांना तिकीट मिळालं नाही तर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असं सुद्धा म्हटलं जातंय. याच यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे यवतमाळच्या खासदार भावना गवळी यांचं. भावना गवळी व संजय राठोड यांचं राजकीय हार्डवेअर सर्वश्रुत आहे. अशा वेळी भावना गवळी यांची उमेदवारी कापून आपल्याला लोकसभेची उमेदवारी देण्यात यावी असा आग्रह जो आहे तो संजय राठोड हे करतात आणि त्यामुळेच राठोड यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणावरती बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाचे ते मोठे नेते सुद्धा आहेत. त्यामुळे शिंदेंनी यवतमाळ वाशिमची भाकरी फिरवायची ठरवल्यास भावना गवळी पुन्हा ठाकरेंकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. शिंदे गटाचे तिसरे नाराज नेते आहेत ते म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत गोडसे. मध्यंतरी बऱ्याचशा बातम्या आल्या, हेमंत गोडसे हे ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार, कारण म्हणजे त्यांची खासदारकीच दावावर लागली. हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला भाजपच्या नाशिकमधील स्थानिक नेत्यांचा विरोध आहे. भाजप आमदार देवयानी फरांदे, राहुल ढिकले, राहुल आहेर यांच्या म्हणण्यानुसार नाशिक लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद मोठी आहे, त्यामुळे नाशिक लोकसभेची जागा भाजपनं आपल्या ताब्यात घ्यावी किंवा मग हेमंत गोडसे यांनाच कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढण्यास सांगावं, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आणि त्यामुळेच दुसरीकडे हेमंत गोडसे हे सलग दोन टर्म खासदार असून सुद्धा त्यांना पाहिजे तसा प्रभाव आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण करता आलेला नाहीये. त्यामुळे त्यांचा लोकसभेचा पत्ता कट झाल्यास त्यांना पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेकडून लोकसभा लढवणं शक्य आहे आणि त्यामुळे हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा Uddhav Thackeray पक्षात जाण्याचा विचार करतायत. शिंदे गटाकडून ठाकरेंकडे येऊ शकतील असे चौथे नेते म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे. सध्या या मतदारसंघावर रिपाईचे नेते व केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दावा ठोकलाय. मग अशावेळी रामदास आठवले यांना शिर्डी लोकसभेची जागा शिवसेनेच्या कोट्यातून देण्याचं ठरल्यास युती धर्म म्हणून एकनाथ शिंदे ही जागा आठवलेंसाठी सोडू शकतात. मग अशावेळी पुन्हा एकदा जी गोची होती ती लोखंडे यांची होती. अशावेळी स्टँडिंग खासदारांचा चेहरा असलेले सदाशिव लोखंडे यांना हा धक्का पचवणं काहीसं कठीण सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे ते ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच बंड करून पुन्हा एकदा ठाकरेंच्या गटात सहभागी होऊन निवडणूक लढवू शकतात. ठाकरेंकडे जाऊ शकणारं पाचवं नाव म्हणजे गजानन कीर्तिकर. गजानन कीर्तिकर यांचं नाव बऱ्याचशा दिवसांपासूनच ट्रेंडिंगमध्ये. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात चांगली पकड असलेले गजानन कीर्तिकर हे सध्या शिंदे गटात, तर त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हा ठाकरे गटामध्ये. आता ठाकरे गटाकडून अमोल कीर्तिकर यांना मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे साहजिकच आहे की गजानन कीर्तिकर मुलाविरोधात उभे राहणार नाही किंवा मुलाविरुद्ध उभ्या असलेल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार सुद्धा करणार नाहीत. मग अशा वेळी ताकाला जाऊन भांड लपवण्यापेक्षा कीर्तिकर पुन्हा ठाकरेंकडे जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत काय, ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच ठाकरेंना मातोश्रीची दारे आपली उघडी ठेवावी लागणार आहेत. आता ते उघडी ठेवतात की नाही हा प्रश्न आहे, कारण महायुतीतून बाहेरून सर्व काही आलबेल असलं तरी आतून महायुतीच्या नेत्यांमध्ये अनेक कुरबुरी आहेत. त्यामुळे अनेक नेते पुन्हा एकदा स्वगृही येण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीतच काय, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सध्या शिंदे गटामध्ये गेलेले खासदार सहन करताना दिसतात. आता ऑप्शन त्यांच्या समोर आहे की पुन्हा ठाकरेंकडे जायचं की आहे तिथेच पुन्हा एकदा तोंड दाबून मुक्क्यांचा मार सहन करायचा. परंतु ठाकरे हे आपली दारे उघडे ठेवतात की बंद करतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.